लाल महाल म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या राजमाता जिजाऊ यांच्या आठवणीचे स्मारक आणि प्रेरणास्थान आहे. राजमाता जिजाऊंनी हा लाल महाल बांधून घेतलेला होता. तर याच महालात आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण बालपण गेले होते आणि पुढे शिवाजी महाराज रयतेचे राजे झाले होते. त्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले. तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी औरंगजेबाने शाहिस्तेखानाला पाठवले. पण बंदोबस्त करणे तर सोडाच हो, शाहिस्तेखानाची बोटे महाराजांनी छाटून टाकली. एक वेळ जीव गेला असता तर बरं झालं असते अशी खानाची स्थिती झाली होती. तो इतिहास नेमका काय आहे तो आज आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याचा विडा उचलून शाहिस्ते खान दख्खन प्रांतात आला. शिवाजीराजांना पकडून तुमच्यासमोर उभे करतो अशी त्यांनी फुशारकी तर त्यांनी मारलीच, पण त्यालाच मानहानीकारक प्रसंगाला सामोरे जावे लागले. आता आपण पुस्तकांमध्ये शाहिस्ते खानाने पुण्यात चालवलेले उपद्रव्याचे वर्णन तर ऐकलेच आहे आणि पुस्तकात दिलेल्याप्रमाणे खानाने खुद लाल महालावरती कब्जा घेतला होता आणि तो तिथे मोठ्या दिमाखाने राहू लागला होता. लाल महालाचा आसमंत एक लाख मोगली फौजांनी व्यापून टाकलेला होता. लाल महालावरती मोगलांचे हिरवे निशाण फडकू लागले होते. यावेळी छत्रपती शिवाजीराजे पन्हाळगडावर होते तर राजमाता जिजाऊबाई रायगडावरती होत्या. सबंध पुणे प्रांत मोगलांनी व्यापून घेतलेले होते. तर पुणे मुक्कामी असताना शाहिस्ते खानाने पुणे नाशिक मार्गावर असलेल्या मराठ्यांच्या ताब्यातील चाकण किल्ल्यावर हल्ला करण्याचे ठरवले. या किल्ल्याचे रक्षक मराठा किल्लेदार फिरंगोजी नरसाळा करीत होते. शाहिस्ते खानसुद्धा जातीने या लढाईला निघाला, पण फिरंगोजी नरसाळा यांनी मुघलांचा हल्ला परत लावण्यासाठी प्रयत्नाची शिकस्त केली. दोन महिने लढून हा किल्ला मोगलांना मिळाला, पण झालेली प्राणहानी पाहून शाहिस्तेखानाने मराठ्यांचे किल्ले सर करत बसणे आपल्याला परवडणार नाही याबद्दल खात्री करून घेतली आणि हा नाद सोडला. पुण्यास येऊन त्याने महाराजांच्या लाल महालामध्ये तळ ठोकला असे हिस्ट्री ऑफ औरंगजेबमध्ये लिहिलेले आहे. तर शाहिस्ते खान हा लाल महालात राहून फितुरी माजवत होता. त्याची फौज आसपासच्या परिसरातील प्रजेला त्रास देत होती, त्यांना लूटमार करत होती. यावर शिवाजीराजे रायगडावरती विचार करत होते की या शाहिस्ते खानाला स्वराज्यातून बाहेर कसा हुसकवायचा. राजांनी नेताजी पालकर यांना बोलवून मोगली मुलाखत धुमाकूळ घालण्यासाठी रवाना केलं. नेताजींनी मोगलांशी जिंकलेली पुणे प्रांतात शिरून लूट केली. नंतर खानदेश वऱ्हाडपर्यंत मोगलांच्या मुलाखत धुमाकूळ घातला आणि तिथे लूट केली. पण मुघल फौजेने त्यांचा पिछा पूर्व तीनशे घोडे जायबंदी केले.
या बातमींनी शिवाजीराजे चिंताग्रस्त झाले. यांनी शाहिस्तेखानाला त्यांच्या महालात रात्री शिरून उडवायचा बेत आखला. शाहिस्तेखान पुण्यात निर्धास्तपणे राहत होता. शाहिस्तेखानाने पुण्यात असलेल्या आपल्यासाठी हवेली बांधली होती. महाराजांनी शाहिस्तेखानाच्या लष्कराच्या बाजाराची आणि वारांची अत्यंत बारकाईने माहिती काढली होती. पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी रमजानचा सहावा चंद्र होता. दिवसाचा उपवास सोडून शाहिस्तेखानाच्या परिवारातील मंडळी विश्रांती घेण्यासाठी आपापल्या ठिकाणी गेली आणि त्याचवेळी शिवाजीराजे दोनशे अनुभवी आणि कसलेल्या लढवय्यांना बरोबर घेऊन रात्रीचे दोन प्रहर झाले असतील तेव्हा ते निघाले. आम्ही पहारेकऱ्यांचे शिपाई पहारे सोडवण्यास जातो असे सांगून मध्यरात्री जसवंत सिंग यांच्या बाजाराजवळ पुढे सरकवले. नंतर ते शाहिस्तेखानाच्या मुदपाकखान्यात आले. राजेंनी खानाच्या जनानखान्याच्या इमारतीला त्या भिंतीला एक भोक पाडलं आणि आपल्यापैकी दोन तीन जण आत पाठवले आणि त्यांच्यासोबतच तेही आत गेले. त्यांच्या पाठोमागून दहा माणसे आणखी आतमध्ये गेली. तर जनानखान्यातील दासींनी शाहिस्तेखानाला कळवलं की भिंतीला भोक पाडून काही माणसं आपल्या महालामध्ये आत घुसली आहेत. हे ऐकताच शाहिस्तेखान आपले शय्यागृह सोडून वाड्याच्या ओसरीमध्ये आला. अंधारी रात्र होती. कोण माणसं आली आहेत हे ते समजतच नव्हतं. वाड्याच्या दुसऱ्या दिवाणखान्यात अनेक दिवे जळत होते. शाहिस्तेखानाचा मुलगा अबुल फतेह खान तिथेच झोपलेला होता. तो शाहिस्तेखान आहे असं समजून मावळ्यांनी त्या माणसावर तुटून पडले आणि त्याचे शिर कापून आपल्याबरोबर घेऊन गेले. अंधारातून शिवाजी महाराजांची माणसे चालत असल्यामुळे त्यांची चाहूल शाहिस्तेखानाच्या लोकांना लागली. मग एकच गडबड उडाली. सर्वजण जागे झाले. पळापळ सुरू झाली. स्वतः शाहिस्तेखानही पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा महाराजांनी मध्येच त्याला गाठून त्याच्यावर तलवारीचा वार केला. त्याची परिणामी खानाची एका हाताची बोटे तुटली. तो जीव वाचवण्यासाठी मिळेल त्या मार्गाने पळू लागला होता. काही जण मराठ्यांच्या हल्ल्यात बळीही पडले होते तर काही जण शिताफीने निसटले होते. बघता बघता वाडा रिकामा झाला. पुण्यात असलेले मुघल सैन्यांना नेमकं काय झालं हे समजतच नव्हतं. शिवाजीराजेंनी हल्ला केला आहे हे समजल्यावरती गनिम कोठे आहे अशा आरोळ्या ठोकत सर्वजण पळू लागले. या प्रसंगाचा फायदा घेऊन शिवाजी महाराज आणि त्यांचे लोक गनिम कोठे आहे असे ओरडत गर्दीमध्ये मिसळून गेले. हा प्रसंग सभासदाने आपल्या बखरीत नमूद करून ठेवलेला आहे. महाराज जितक्या त्वरेत आले होते तितक्याच त्वरेने आपले गुप्तपणे आपल्या फौजेच्या टोळ्या करीत सिंहगडावर गेले. महाराजांचा पाठलाग करीत खानाचे सैन्य पहिल्यांदा कात्रज घाटाकडे गेले, कारण त्यांना त्या बाजूला मशाली पेटलेल्या दिसत होत्या. पण उजाडल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून सैन्यांना चुकवण्यासाठी बैलाच्या शिंगाला मशाली बांधून पेटवून त्यांना कात्रज घाटाकडे फिटाळलेले होते.
दुसऱ्या दिवशी खानाचे लोक पाठलाग करीत सिंहगडापर्यंत गेले, पण वरून तोफांचा मारा झाल्यानंतर मुघल सैन्य तेथूनच पळाले. पुढे खान पुणे सोडून औरंगाबादला गेला. शाहिस्तेखानावरील हल्ल्याची बातमी दिल्लीला पोहोचली होती आणि सर्व मुघल सरदार भयचकित झाले. त्यांच्या मनात राजाबद्दलची दहशत निर्माण झाली होती. आपल्या मामाच्या दुर्दशेची बातमी काश्मीरात बसलेल्या औरंगजेबाला मिळाली आणि त्याचा तडफडाट झाला. त्याने खानाची बदली बंगाल सुभ्यावर केली. शेवटी महाराजांनी शाहिस्तेखानाची खोड जिरवण्याची आखलेली युक्ती सोळा आणे यशस्वी ठरली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटते हेही तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.